अभ्यासात मन लागण्यासाठी प्रेरणा मिळणे एक आव्हानच असू शकते, खास करून जेव्हा आपल्याला थकवा, कंटाळा किंवा गोंधळलेले वाटू लागते. यासाठी काही प्रेरणादायी विचार आणि दृष्टिकोन तुमचं मार्गदर्शन करू शकतात. या व्हिडिओमध्ये दिलेले विचार तुमचं मनोबल वाढवण्यासाठी आणि अभ्यासात एकाग्रता साधण्यासाठी अधिक विस्तृतपणे समजावून सांगितलेले आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक, स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाचं आहे स्वतःवर विश्वास ठेवणे. तुम्ही जेव्हा आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी तयार असता. अभ्यास करताना अनेकदा तुमच्या क्षमतावर शंका येऊ शकते, परंतु या शंकेला दूर ठेवा. आपल्यात आवश्यक असलेली क्षमता आहे आणि ती फुलवण्यासाठी थोडा वेळ आणि थोडी मेहनत करावी लागेल. स्वतःवर विश्वास ठेवल्यास तुम्ही जी काही तुमची इच्छा पूर्ण करू इच्छिता त्याकडे तुमचं लक्ष केंद्रित करू शकता. उदाहरण, आज मी एका तासात या विषयावर एक चांगली समज विकसित करणार आहे. या विचाराने तुम्ही दररोजच्या छोट्या छोट्या लक्ष्यांवर जर काम केले तर त्यामुळे तुम्हाला एक मोठा उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रेरणा मिळेल. दोन, अभ्यास करत असताना तुमचं भविष्य तयार करा. अभ्यास फक्त शाळेतील किंवा महाविद्यालयातील काम राहता, ते तुमच्या भविष्यासाठी एक मजबूत पाया तयार करणारा एक मार्ग बनतो. तुम्ही जे आज शिकत आहात तेच तुमच्या यशाचा मार्ग ठरतो. प्रत्येक पुस्तक, प्रत्येक नोट्स आणि प्रत्येक विषय तुमच्या भविष्याला एक आकार देत असतो. उदाहरण, आज मी जे काही शिकणार आहे तेच भविष्यात माझ्या करिअरला दिशा देईल, हे लक्षात ठेवा आणि त्यामुळे तुमचं प्रगती करण्याचं ध्येय स्पष्ट होईल. तीन, कठीण परिश्रमाचा परिणाम कधीही निराश करणार नसतो. अभ्यासातील यशाची गोष्ट म्हणजे कठोर परिश्रम. प्रारंभात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ पटकन दिसणार नाही, पण दीर्घकाळाच्या मेहनतीचा परिणाम कधीही निराशा करणारा नसतो. मित्रांनो, प्रत्येक कष्टाने तुमचं ज्ञान आणि अनुभव वाढत असतं. म्हणूनच जरी सुरुवातीला काहीच दिसत नसलं तरी तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. दिवसभर अभ्यास करून कधीही कंटाळा येईल, पण कधीच तो थांबवू नका. तुमची मेहनत अखेर यशात बदलणार आहे. चार, यशापर्यंत पोहोचण्यासाठी आधी स्वतःला हरवायला हवं. हे सांगणारा विचार आहे की यश मिळवण्यासाठी आपल्याला स्वतःच्या कमकुवतपणावर मात करायला लागेल. तुम्हाला प्रत्येक अडचणीला सामोरे जाऊन त्या पार करायच्या असतात. सुरुवातीला तुम्हाला थोडं अवघड वाटू शकतं, पण प्रत्येक अडचण तुमच्या पिळवणूक ताकदीला वाढवते. मित्रांनो, अभ्यास करत असताना वेळोवेळी तुम्ही काही ना काही अडचणींना सामोरे जात असाल, पण त्याच अडचणींमुळे तुम्ही मजबूत होणार आहात.
पाच. ज्या गोष्टीवर तुमचं लक्ष केंद्रित असेल त्या गोष्टींमध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. लक्ष केंद्रित करणं हे यशाच्या मुख्य घटकांपैकी एक आहे. अभ्यास करत असताना जर तुमचं लक्ष इतर गोष्टींमध्ये जाऊ लागलं तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाऊ शकता. तुम्हाला यश मिळवायचं असेल तर त्यासाठी एकाग्रता साधणे आवश्यक आहे. एकदा लक्ष केंद्रित केल्यास तुम्ही तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी अधिक प्रभावीपणे काम करू शकता. आजचा दिवस, आजचं उद्दिष्ट आणि तेच एकच गोष्ट, इतर काही गोष्टी माझ्या यशात व्यत्यय आणू शकत नाहीत. सहा. धैर्य आणि चिकाटी हे यशाचे मुख्य घटक आहेत. मित्रांनो, धैर्य आणि चिकाटी ही यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. तुम्ही कितीही मेहनत केली तरी काही वेळा प्रगती गतीने होत नाही. यावेळेस धैर्य आवश्यक आहे. तुम्ही कितीही वेळ घेतला तरी चिकाटी राखून आपलं ध्येय साध्य करा. यश प्राप्त करायला वेळ लागतो, पण त्यासाठी तुम्ही कधीही हार मानू नका. मित्रांनो, जेव्हा सर्व काही अंधारात वाटतं तेव्हा एक क्षण विचार करा आणि श्वास घ्या. यश तुमचं आहे. सपाट्या गाठल्या तरी उंच भरारी घेण्यासाठी प्रत्येक पाऊल महत्त्वाचं आहे. छोटे छोटे लक्ष ठरवून त्यावर काम करणं तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एकाच वेळी मोठं लक्ष साध्य करू शकत नाही, परंतु त्यासाठी प्रत्येक छोटा पाऊल महत्त्वाचा असतो. प्रत्येक छोटं यश तुम्हाला आणखी प्रेरित करत असतं. आज मी दोन पॅराग्राफ वाचणार आहे. हे छोटे छोटे प्रयत्न एक ना एक दिवस तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता. आठ. तुम्ही ज्या गोष्टीत समर्पणाने काम करता त्या गोष्टी तुम्ही नक्की साध्य करू शकाल. जर तुम्ही तुमच्या कामात समर्पण ठेवून मेहनत केली तर तुमचं ध्येय साध्य करणे निश्चित आहे. समर्पणाच्या पातळीवर काम करणं, तुम्ही काय करत आहात याबद्दल पूर्णपणे जागरूक असणं यशासाठी आवश्यक आहे. तुमचं मन पूर्णपणे त्यात गुंतलेलं पाहिजे. आजपासून मी पूर्ण समर्पणाने काम करणार आहे, कारण माझ्या यशाचे सर्व किल्ले मीच उचललेले आहेत. नऊ. अदृश्य गोष्टी आज दिसत नाहीत, परंतु त्या भविष्यात तुमच्या यशात रूपांतरित होतात. अभ्यासातील मेहनत आणि छोट्या छोट्या प्रयत्नांचा प्रभाव लगेच दिसत नाही, परंतु ते भविष्यात तुमच्या यशात रूपांतरित होत असतात. आज जे तुम्ही शिकत आहात तेच तुमच्या भविष्याच्या मोठ्या यशाचं एक टूल आहे. मित्रांनो, आज जर आपण असा विचार केला, आज जर मला कमी मार्क्स मिळाले तर त्याचा अर्थ हे नाही की मी यशस्वी होणार नाही. प्रत्येक अभ्यासाच्या दिवशी मी एक अजून शिकत आहे. दहा. धैर्याने परिश्रम करा आणि यश तुमचं होईल. यश मिळवण्यासाठी धैर्य आणि परिश्रम दोन्ही आवश्यक आहेत. वेळोवेळी तुम्हाला लहान चुका होतील, पण त्या चुका तुमच्या यशाचा एक भाग आहेत. त्यामुळे धैर्य ठेवा आणि परिश्रम करत राहा.
मित्रांनो, वाट लांब दिसत आहे, पण एक दिवस मी तिथे पोहोचणार आहे, माझ्या प्रयत्नांमुळे यश नक्की मिळेल असा विचार करा. मित्रांनो, अभ्यासात मन लागण्यासाठी एकाग्रता, आत्मविश्वास आणि नियमितता आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, छोटे छोटे लक्ष्य ठरवा आणि चिकाटीने तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक यशाला साजरा करा. यश तुमचं आहे आणि ते तुम्ही कठोर परिश्रम करून साध्य कराल. धन्यवाद.